नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज भारत देशाच्या स्वतंत्र दिवसाच्या 79व्या दिवशीच्या सर्वांना KANAK KHUSHI NEWS चॅनलच्या सबस्क्रायबर, वाचक आणि सदस्य पदाधिकाऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. आज सर्वत्र 79वा स्वतंत्र दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये आपण बातम्यामध्ये बघणार आहोत डॉक्टर प्रविण पडवे, तालुका आरोग्य अधिकारी यांचा सत्कार. समता सैनिक दल शाखा हिंगणा, भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय महाजनवाडी, प्रादेशिक पाणी पुरवठा रायपूर व्यवस्थापन समिती, हिंगणा पोलीस स्टेशन येथे चोरांनी चोरलेले मोबाईल परत, तर हिंगणा येथे सामूहिक राष्ट्रगान. या बातम्या बघणार आहोत. त्याचप्रमाणे विभागीय आयुक्त कार्यालय नागपूर येथे डॉक्टर प्रविण पडवे यांना सन्मानित करण्यात आले. उत्कृष्ट काम केल्याबाबत आयुक्त कार्यालय विविध विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य पुरस्कार 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम अंतर्गत तालुका आरोग्य अधिकारी संवर्गात विभागीय स्तरावर द्वितीय क्रमांक उत्कृष्ट काम केल्याबाबतचा डॉक्टर प्रविण पडवे, तालुका आरोग्य अधिकारी हिंगणा यांना पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी विभागीय आयुक्त बिद्री, माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, मुख्य अधिकारी विनायक. त्याचप्रमाणे समता सैनिक दल शाखा हिंगणाच्या वतीने विश्वशांती वेणावन येथे समता सैनिक तनुजा झिलपे यांच्या हाताने ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी हर्ष मेश्राम, राजू मेश्राम, प्रवीण आडकिने, अश्विन कुंभलकर, प्रशांत आडकिने, सुभाष गेडाम यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. नगराडे साहेब उपस्थित होते. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय येथे वयोवृद्ध सदस्य वाचनालयाच्या श्रीमती रुक्माबाई लामसोंगे यांच्या हाताने ध्वजारोहण करण्यात आले. त्याचप्रमाणे समाजसेवक प्रदीप मेश्राम यांनी भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी शेखर गौरखेडे, कनक लामसोंगे, केशव देवतडे बांते, आर्यन बांते, त्याचप्रमाणे विजय तुरक, राजेंद्रजी कांबळे प्रामुख्याने उपस्थित होते.
प्रादेशिक पाणी पुरवठा रायपूर व्यवस्थापन शिखर समिती येथे समितीच्या अध्यक्षा रेखा खोब्रागडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सचिव विशाल चामाटे, उपाध्यक्ष शुभम कोहाळ व समितीचे सर्व सदस्य व कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगणा पोलीस स्टेशन येथे 79वा स्वतंत्र दिवस साजरा करत असताना हिंगणा पोलीस स्टेशनमध्ये चोरी गेलेली मोबाईल आज स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून 2 लाख रुपये किमतीची महागडी मोबाईल चोरांनी चोरलेली ती हस्तगत करून त्यांच्या मालकांना आज परत देण्यात आली. ही कामगिरी हिंगणा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. यासाठी आपण नेहमी ऐकत असतो की पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केल्यानंतरही आपल्या मौल्यवान वस्तू परत मिळत नाही, परंतु हिंगणा पोलीस स्टेशन येथे या मौल्यवान मोबाईल त्यांच्या मालकांना स्वतंत्र दिवसाचे औचित्य साधून त्यांना परत करण्यात आली. या मालकांना स्वतंत्र दिनासोबतच मोबाईल परत मिळाले, त्यांचा आनंद द्विगुणित झाल्याचे दिसून आले. ही मौल्यवान मोबाईल हस्तगत करण्यासाठी जी पोलीस टीम कार्यरत होती ती पोलीस हवालदार अजय गिरटकर, आनंद वानखेडे, विनोद दुरतकर, आकाश उईके आणि महिला पोलीस शिपाई तृप्ती खोब्रागडे यांनी ही मोबाईल हस्तगत करून त्यांच्या मालकांना आज स्वतंत्र दिनाच्या औचित्य साधून त्यांना परत देण्यात आली. हिंगण्यात सामूहिक राष्ट्रगान सुद्धा घेण्यात आले. शिवगर्जना युवा प्रतिष्ठान व सहकारी मित्र यांच्या संयुक्त विद्यमाने हिंगण्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रीय एकात्मताचा संदेश देण्यासाठी सामूहिक राष्ट्रगीत गायनाचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी सहकार्य करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला होता. पंकज गजबे यांच्या नेतृत्वामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला होता. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हिंगणा विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार समीर मेघे प्रामुख्याने उपस्थित होते. नगरपंचायतचे हिंगणाच्या नगराध्यक्षा लता गौतम ह्या सुद्धा यावेळी उपस्थित होत्या. उपाध्यक्ष प्राजक्ता गजबे, सभापती सुचिता चामाटे, छाया भोसकर, बेबी गजबे, सुनील मेंढोगे, गजेंद्र खोबे, श्रीकांत यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.